नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर वीस दोन हजार पंचवीस. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार मूर्तिजापूर तालुका आणि शहर पक्षाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांच्याविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पडळकर यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या कुटुंबाबद्दल केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्याचा पक्षाने तीव्र निषेध केला असून यासंदर्भात शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटले आहे की आमदार पडळकर यांचे वक्तव्य अत्यंत असभ्य आणि बेताल असून अशा प्रकारची विधाने समाजात अस्थिरता आणि द्वेष निर्माण करतात, ज्यामुळे राज्यात अशांततेचे वातावरण निर्माण होऊ शकते. त्यामुळे समाजात अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन पोलीस प्रशासनाने तात्काळ योग्य ती कार्यवाही करावी, अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसने व्यक्त केली आहे.
जयंत पाटील साहेबांबद्दल जे अर्वाच्य भाषेचा वापर केलेला आहे, त्यांचा मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने व आमच्या शहरच्या वतीने आम्ही इथे जाहीर निषेध करतो व त्यांच्यावरती त्वरित पोलिसांनी गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी विनंती करतो.
या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यात पक्षाचे तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे, शहर अध्यक्ष राम कोरडे, युवक प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम घाणीवाला यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश होता. या मागणीमुळे राजकीय वर्तुळात नवा वाद निर्माण होण्याची शक्यता असून पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.